चौक फाटा ते कर्जत रस्त्याची दुर्दशा, काँक्रिटीकरणाला जागोजागी गेले तडे, शासनाचे करोडो रुपये जातात वाया, ठेकेदाराला राजकीय वरदहस्त असल्याने ठेकेदार करतोय मनमानी कामकाज. चौक फाटा ते कर्जत रस्त्याची गेल्या अनेक वर्षापासून दयनीय अवस्था झाल्याने या मार्गावरून प्रवास करणे अनेक प्रवाशांना जिकरीचे बनले होते. तर या रस्त्याची दयनीय अवस्था पाहता शासनाने या ठिकाणी जवळपास सदुसष्ट कोटीचा निधी उपलब्ध करून दिल्यानंतर या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाला सुरुवात झाली. परंतु ठेकेदार या ठिकाणी अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करीत असल्याचे रस्त्याला गेलेल्या जागोजागी तड्यावरून त्याचा अजब गजब कारभार समोर येऊ लागला आहे. तर रस्त्याची झालेली दयनीय अवस्था पाहता ठेकेदाराला कोणत्या राजकीय पुढाऱ्यांचा वरदहस्त आहे, हीच प्रतिक्रिया येथील सर्वसामान्य वाहन चालक, प्रवासी वर्ग करीत असताना ठेकेदाराच्या मनमानी कारभाराबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक, युवासैनिक आक्रमक झाले असून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारावर संबंधित विभागाने कारवाई न केल्यास या ठिकाणी शिवसैनिक तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा शिवसेनेच्या माध्यमातून देण्यात आला आहे. तर चौक फाटा ते कर्जत रस्ता हा M S R D C व पी डब्ल्यू डी या दोन विभागांच्या माध्यमातून वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये काम सुरू असल्याने कोणत्या ठिकाणी कोणत्या विभागाचे काम सुरू आहे हे प्रवाशांना व वाहन चालकांना तसेच परिसरातील नागरिकांना कोणत्याही फलक न लावल्याने समजत नसल्याने काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे पाहायला मिळत असून M S R D C व पी डब्ल्यू डीच्या वादात येथील रस्ता अडकल्याने या दोन्ही विभागांचा कामकाज एखाद्याच्या जीवावर बेतू शकतो अशी येथे अवस्था असल्याने दोन्ही विभागांच्या व ठेकेदाराच्या मनमानी कारभाराबाबत येथील नागरिक संतप्त झाले आहेत. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे रायगडचे प्रतिनिधी नवज्योत पिंगळे यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.